नमस्कार बहीण भावांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. मी सांगितलेलं आज माझा नवरा येणार आहे आणि माफी मागणार आहे. तर मी पहिले त्याला रिक म्हणजे असं हे केलं की नाही का मी व्हिडिओ काढणार आहे का, तर मी व्हिडिओमध्ये खूप वाईट वाईट कमेंट्स ऐकलेत की नाटक करते असं तसं, तर तू त्यांच्यासमोर तू न नाही का माफी माग, त्यांना नाही का समजून दे की नाही मी खरं करत होते, काही नाटक नव्हतं. तर हे इथंच बसलेलं आहे. रात्री आमचं सगळं नाही का मिटलं भांडण इथे मम्मीसमोर, माझ्या पप्पासमोर, माझ्यासमोर, आमच्या सगळ्यांसमोर त्यांनी माफी वगैरे मागितली. परत म्हणलं असं काय होणार नाही. तर आता पुढं काय बोलतोय ते सांग.
हाय फॅमिली, सर्वांना माफी मागतो, हिला पण माफी मागतो. तर मारणं म्हणजे मारलं नव्हतं मी, फक्त असंच म्हणजे चिडचिडपणा होत होता मला. तर त्या दिवशी फक्त कामामधनं आलो होतो, असंच चिडचिडपणामध्ये झालं होतं. मग तिला इथं लागलेलं आहे लाल लाल, तर इथं माझी अंगठी लागलेली, मी ती काढूनच ठेवून दिली, तिला हे होती म्हणून तिला तिथं अंगठी लागलेली. आणि इथं थोडीशी म्हणजे तिची दाढ दुखत होती, तर तिथं पण हात लागला, ते सुजलं होतं अजून. आणि मुला जर आला प्रश्न, मुलाला मारलं नव्हतं मी, मुलगा पडला होता दिवाणवरनं. आणि बस असंच चिडपणा झालं होतं मला. आता काय बोलू काही कळत नाही आहे मला.
पण माफी मागितली ना, आता परत असं होणार नाही ना?
नाही नाही, असं नाही होणार आता.
हा, परत असं करायचं नाही, काही नाही. <clears throat> माझी तब्येत खराब आहे, गळा दुखतोय, तरी पण आज जरा बरं वाटतंय.
नाही नाही,
रात्री आला, सगळं आमचं चांगलं झालं, व्यवस्थित झालं सगळं. आणि इथं माझं अजून निशाणी तिथं लाल लाल थोडं नियन लाल दिसतंय.
तिथं अंगठी लागली होती.
हा, मग तेच ह्यानंतर असं काही करायचं नाही, काही नाही. हा, भांडण वगैरे येते का तर दुसऱ्या लोकांना असं वाटत होतं नाटक करते, मग अजून काय काय बोलत होते.
हा नाही.
पण मी माझे मन मोकळं करायसाठी का तर त्यावेळेस असं झालं की
आणि कोणीतरी कमेंट पण केली होती की काय माझं लफडं लफडं वगैरे नाही आहे काही माझं कुठं बाहेर <laughs> नाही आहे काही तसं.
<laughs>
आमचं लहानपणापासून म्हणजे एकामेकांवर प्रेम करतो आम्ही. लग्न पण लहानपणी ठरलेलं, त्याच्यानंतर काय पाचवीपासून आमचं सुरू अफेअरच आहे. लहानपणापासून एकामेकांवर प्रेम करतो आम्ही, लहानपणापासून करतो.
आमचं लव्ह मॅरेजच आहे.
हा, आणि तेव्हापासून तर आमचं लग्न आता एकवीस मध्ये झालेलं आहे.
लग्नाच्या आम्ही आठ नऊ वर्ष आधी आम्ही बोलत होतो, त्यानंतर आमचं लग्न झालं आहे.
बोलत होतो. हा,
पण आता ते येतो ना एक काळ असतो बघा सगळ्यांच्या आयुष्यात, एक वाईट काळ म्हणजे असं वाईट दिवस येते की पुढं जाऊन आपल्याला असं वाटायला पाहिजे की ह्या नाही का दिवसात त्या दिवस आठवलं की असं आपल्याला वाटायला पाहिजे नाही ह्यो दिवस नाही ना म्हणजे क वाईट आहे, ह्या दिवसात परत असं पडायचं नाही. कुणाच्या आयुष्यात एक तास, कुणाच्या आयुष्यात एक तास असतो, कुणाच्या आयुष्यात दोन तास, कुणाच्या आयुष्यात वर्ष वर्षभर ते वाईट दिवस असतो. तसं आमच्या आयुष्यात थोडंसं दिवस आलते थोडे, म्हणजे एवढं महिना मागचा महिना आमचं एक दोन महिने <clears throat> ते सगळं तो काळ असं साडेसाती लागल्यावानी.
होतं कधीतरी, आता याच्यानंतर नाही होणार. थोडंसं चिडचिड झालं ना तर मग तसं होतं.
तो म्हणला की कामाचं टेन्शन होतं, घरातलं पण तिकडलं टेन्शन होतं, परत तिथलं टेन्शन, मुलाचं टेन्शन, माझं पण ते अजून त्याच्या काही डोक्यात ते नाही का सगळं टेन्शन चिडचिड होतं. मग त्याच्यात तो पण म्हणजे बोलत होता आणि मी पण बोलत होते त्याला, तो शांत बस म्हणत होता, तरी पण मी काय ऐकत नव्हते, मी बडबड करत होते. मला पण दिवसभर मुलाला समोरून येते चिडचिड होतं ना, तर मी तेच ब त्याला हे करत होते, बोलत होते. मग त्याच्यामुळं तो रागाने निघून गेला. दुसऱ्या दिवशी आला, तमाशा केला, मारलं, हे ते केलं. पण आता थोडी अक्कल त्याच्या ठिकाणावर आली आणि माझी पण आली. आता मी पण त्याला समजून घेईन, तो पण मला समजून घेईन. आता परत असं काय होणार नाही.
परत नाही होणार असं.
का तर त्याच्यावर पण ते वाईट दिवस गे नाही का, तो रात्री म्हणला की माझे किती दिवस माझे वाईट होते ना ते, असं वाटलं एक वर्ष दोन वर्षासारखे माझे एक एक दिवस एक एक वर्षासारखा असं होता. आणि माझ्यावर पण तसंच होतं, का तर मुलाला बघून येते ते परत भांडणाचा विचार येते करून माझं पण हे झालं नाही का, म्हणजे पूर्ण माझी तब्येतच बघितलं ना काल खराब झाली, ती आत्तासुद्धा आहे. आवाजमध्ये मध्ये नाही का खराब होते, सगळा गळासुद्धा दुखतोय, पण ताप वगैरे गेली माझी, थंडी पण गेली. <clears throat> अजून काही नाही. तर सगळ्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्यात असं वा वाईट दिवस येतो, तर म्हणून ते आता आमच्या आयुष्यात असा वेळ आली, वाईट दिवस आले. आता ह्याच्यानंतर आम्ही असं होऊन नाही देणार. तो मला समजून घेईन, मी त्याला समजून घेईन. मी काय बोलले तर तो शांत बसन, तो काय बोलला तर मी शांत बसन. मी समजून नंतर विचारेन काय झालं होतं, का असं म्हणत होता, नाही तर तो मला नंतर विचारेन काय झालं होतं, का असं बोलत होती, चिडचिड कर करत होती. का तर माझा मुलगा आहे, दिवसभर तो मला तंग करतो, दिवसभर इकडून तिकडे त्या महाग पाहायला लागतं, त्याच्या गोष्टीमुळं मला चिडचिड होती. त्याचं पण कामातलं आहे, त्याला पण सगळं घरातलं जबाबदारी उचलायला लागती. आमचं रूम भाड्याचं खूप मोठं टेन्शन आहे, ते पण त त्याच्या मागं आहे, म्हणून होतं तसं. तर काय नाही. आणि तुम्ही म्हणत होतात ना की नाटक हे ते, तर तसं काही नाही बहीण भावांनो. आणि स्वामी समर्थांचा फोटोसुद्धा दाखवला त्यांच्यासमोर, माझं दुखते हे ते तेच ना.
खोटं नव्हतं ते, झालं होतं थोडं चिडचिडपणामध्ये झाला तिच्या राहत
आणि ह्यो असं नाही की ह्यो म्हणजे मला दरवेळेसच मारता, ह्यो मला शिवीसुद्धा देत नाही, शिवीसुद्धा एक शिवीसुद्धा. म्हणून मी विचार करत होते की ह्यो असं का करतो, ह्याचं खरंच कुठं काही म्हणजे सुरू झालं का काय, असं मला वाटत होतं. मग त्या टेन्शन आहे अजून.
नाही नाही तसं काय नाही
हां, तर हात दुखतोय माझं, अंग दुखतंय ना, तर ते हां माझा हात दुखतोय, म्हणजे अंग दुख म्हणजे कणकणी तर आहेच माझी, कणकणी तर थोडीशी हा म्हणजे अंग वगैरे दुखतंय, हात दुखतोय, अजून काही नाही.
बस इथं.
तर तेच रात्री आला, त्याने सगळ्यांसमोर माफी वगैरे मागितली, ते केलं. तो आहे तसं मनाने चांगला आहे, असं म्हणत नाही की मी तो वाईट आहे. त्याची चुकी झाली, माझी पण चुकी झाली. मी त्यावेळेस समजून घेतलं असतं, मी थोडा आवाज कमी ठेवला असता माझा, मी शांत बसले असते तर झालं नसतं. तो कामावरून आलेला, मी एकदम सुरू, तो साडेबारा वाजता आला आणि मी एकदम सुरू केलं त्याच्यावर ओरडणं हे ते. त्यात मुलगा तर हे चिडचिड नाही का तंग करत होता. तर त्याच्याने आता आमचं झालं काय ते वाईट काळ म्हणजे साडेसाती लागल्यासारखं आम्हाला झालं होतं, लय वाईट. म्हणजे माझ्यावर माझ्यावर पण इतकी वाईट वेळ आली त्या ह्या थोड्या दिवसात की मला असं वाटलं काय करू काय नाही.
तर खरंच वाईट वेळ लय म्हणजे लय डेंजर आहे. आणि असं समजू नका तुम्ही की हे नाटक होतं, व्ह्यूजसाठी होतं. माझे असे कमेंट्स आहेत म्हणजे खूप की व्ह्यूजसाठी करते, नाटक करते, तर तसं नाटक बिलकुल नाही आहे बहीण भावांनो, अजिबात नाटक वगैरे काही समजू नका. ते वाईट वेळ यायची होती ती आली, त्यांनी माफी मागितली. हे नाटक असतं तर त्यांनी माझ्यासमोर इथं फोनमध्ये येऊन नाटक हे माफी मागितलीच नसते आमचं हे नाटक असतं तर. त्याला मी पहिलं बोलले, मी सगळ्यांसमोर नाही का हे केल केले म्हणलं, व्हिडिओ पोस्ट केली, माझं मन एकदम रडायला यायचं मला. मी व्हिडिओ काढून पोस्ट केली तर कमेंट्स यायचे मला चांगले, श्री स्वामी समर्थांचं जप कर, असं तसं, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जा, परत नाही का ताई तर नाही का सोडून दे असं तसं. पण सोडून मी हे पुढचा विचार करूनच मी सोडलं नाही त्याला. का तर आज ना उद्या नवरा बायकोचे भांडण होते, तर आज ना उद्या काहीतरी चांगलं होईल. परत बऱ्याच जणांचे कमेंट्स आलते की कंप्लेंट कर, इथं नाही का नवऱ्याच्या इथं नको राहू, आईच्या इथं जा. मी मम्मीच्या इथं पण जायचे आणि इथं पण म्हणजे यायचे जायचे. इथं आमचं रूम भाड्याने आहे, तर मी इथं पण यायचे, मम्मीच्या इथं पण जायचे. तर ते असं कम क कंप्लेंट मी केली असती, कंप्लेंटचा विचार केला असता तर त्याचा अजून पुढं भांडणं वाढलं असतं, परत असं वाढत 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 मग आमचं आयुष्य पूर्ण अशातच गेलं असतं. मग मी मी पण नीट समजून सांगितलं, माझ्या सासऱ्यांनी पण समजून सांगितलं, सगळ्यांनी आम्हाला समजून, माझ्या मावशी आहे त्याची आत्या, माझी मावशी, त्यांनी नीट समजून सांगितलं की तुमचं आयुष्य असंच जाईन भांडणामध्ये येते, तर तुम्ही मनाने लग्न केले ना तर कशाला नाही का असं हे करतात, समजून घ्या. म्हणून मग मी कंप्लेंट करत नव्हते. तुम्ही तुम म्हणजे चांगल्यासाठी सांगितलं ताई कंप्लेंट जाऊन कर, पण मी हे पुढचा विचार करत होते की माझ्या मुलाचा आमचा विचार करून मी हे सगळं नाही का म्हणजे कंप्लेंट वगैरे काही घेतली नाही, काही नाही, कंप्लेंट वगैरे काही केली नाही. तर बस मी एवढंच बोलेन आता, यानंतर आमचे कधी भांडण होणार नाही. तुम्ही तर बघतानाच मी तर माझे व्लॉग वगैरे जसं मला जमन डेली म्हणजे रोजचे व्लॉग म्हणा किंवा कधी कधी म्हणा, तर त्यावेळेस तुम्हाला कळणंच आमचं भांडण होतील का नाही. पण तो तर म्हणला की होणार नाही, आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की आता मी पण माझ्याकडनं काही चुकी होऊन देणार नाही आणि तो पण त्याच्याकडनं काही चुकी होऊन देणार नाही. चला धन्यवाद, भेटू.